राज्य शासनाने मुस्लिम समाजाची मार्टीची मागणी मान्य केल्यामुळे परभणीत सकल मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने फटाके फोडून व पेढे वाटून आनंद साजरा करण्यात आला. मागील काही दिवसांपासून परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आरक्षण, शिक्षण आणि संरक्षण यासह विविध मागण्यांसाठी सकल मुस्लिम समाजाच्या वतीने बेमुदत साखळी उपोषण सुरू करण्यात आली आहे. परभणीचे पालकमंत्री नामदार संजय बनसोडे परभणीत आला असता त्यांनी या साखळी उपोषणाला भेट देऊन असे आश्वासित केले होते की शासनाचा मी प्रतिनिधी आहे, माझी जबाबदारी आहे की मी तुमच्या मागण्या राज्य शासनाकडे पोहोचून त्याचा पाठपुरवठा करेन. त्यानंतर पालकमंत्री संजय बनसोडे यांच्या विनंतीला मान देऊन सकल मुस्लिम समाजाच्या प्रमुख मागण्यांपैकी एक असलेली मार्टीची मागणी आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्य करण्यात आली आहे. मागणीला अंशतः यश आले असून अजून 5% आरक्षण मिळेपर्यंत हे साखळी उपोषण असे सुरू राहणार आहे. विशेष बाब म्हणजे राष्ट्रवादीचे नेते शेख नासेर व राष्ट्रवादीचे वसीम बुहानी यांनी पालकमंत्री यांना उपोषणस्थळी आणले होते आणि मागणीसाठी पाठपुरवठा केला होता, म्हणून त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले. यावेळी समितीचे अध्यक्ष मौलाना जहांगीर नदवी, सचिव मुदस्सीर असरार, जाफर खान, मुसा खान, मौलाना निसार कादर, मौलाना रईस नजीम, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट इम्तियाज खान, समितीचे शेख निसार पेडगावकर, मोहम्मद इलियास, खाजा अशफरुद्दीन, खाजा मुमतजीन खान, हाजी शेख शेरू, मारूफ खान व सकल मुस्लिम समाजाने राष्ट्रवादीचे वसीम बुहानी व शेख नासेर यांचे आभारही व्यक्त केले.
नासेर शेख. आणि आमचं जे उपोषण चालू आहे 1 तारखेपासून, ह्यांचे जे ज्यांच्या नेतृत्वामध्ये जसं जफरबाई, इम्तियाजबाई, मौलाना आहे, त्याच्यामध्ये इलियासबाई, सर्वांनी जे 1 तारखेपासूनचं जे ॲक्युरेसी ठेवली, ह्यांनी एकाग्रता ठेवली उपोषणासाठी, त्याचाच फळ आज म्हणून मला असं वाटतंय की आम्ही जे पाठपुरावा केलेला होता माननीय अजितदादाकडं मार्फत वसीम बुरहान साहेबाकडून, तर त्या गोष्टीला आम्हाला कुठं ना कुठं आज यश भेटत आहे. असं पहिलं यश ज्या आमच्या मागण्या होत्या मुस्लिम सकल आंदोलकाच्या समितीच्या, तर त्याच्यामधून एक प्रमुख मागणी अशी होती की मार्टीला मान्यता देण्यात यावी. आज दुपारी मंत्रिमंडळामध्ये एक असा निर्णय घेण्यात आला की तुमच्या त्या मागण्या आम्ही पूर्ण केलेल्या आहेत आणि बाकीच्या मागण्यावर बी ते विचार करून अजितदादा हे करून घेतील आम्हाला. आणि ह्यांना सगळ्यांना अजितदादावर विश्वास आहे, कारण अजितदादाच एक असा नेता आहे जे बोलतो ते करतो आणि अनेक असे उदाहरण आहे जे दादा बोलले ते केलं, त्याच्यामधूनच एक असं आहे. आणि आम्हाला जे आमचे वसीम बुरहान साहेब प्रदेशाध्यक्षांनी शिष्टमंडळाला मुंबईला पण बोललेलं आहे, बुधवारची वगैरे आम्हाला डेट भेटेल बाकीच्या मागण्यासाठी. आणि हे जे आजचा GR आहे ते आम्ही हँड टू हँड कलेक्ट करणार आहेत. ते GR जे आत्ताचं जे आजचं जे माग हे झालेली आहे दादाची परमिशन जे मंत्रिमंडळाने तिथून मान्यता वगैरे भेटलेली, ते GR जे आता 2-3 दिवस लागतील, आमच्या भाईला माहिती आहे ते GRला वगैरे किती लागतात. त्यांनी आम्हाला आत्ताही सांगितलं की 2-3 दिवसामध्ये GR ready होईल आणि ते GR आम्ही दादाच्या हाताने कॉपी घेण्यासाठी बुधवारी किंवा गुरुवारी आम्ही दादाची डेट घेऊन जाणार आहे. आणि आम्ही सगळ्यांचे सकल मुस्लिम समितीकून अजितदादाचे फार फार धन्यवाद देतो. धन्यवाद.